हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ऐन रमजान महिन्यात खर्डी ग्रामपंचायतकडून दूषित पाणी पुरवठा, पाण्यात आढळले जंतू. सध्या मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सुरू आहे. या पवित्र महिन्यात खर्डी येथील सोनाई सीताई मंदिराजवळील मुस्लिम मोहल्ल्यात ग्रामपंचायतीकडून दूषित पाणी पुरवठा केला जात असून पाण्यामध्ये जंतू आढळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबत नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. मागील अनेक महिन्यांपासून खर्डी ग्रामपंचायत मार्फत दूषित पाणी पुरवठा केला जात आहे. पुरवठा होणारे दूषित पाणी पाहता गावाचे आरोग्यही दूषित पाण्यामुळे धोक्यात आले आहे. याबाबत नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे अनेक तक्रारी करून देखील खर्डी ग्रामपंचायतकडून कोणतेही ठोस पाऊल उचलले जात नसल्याची खंत येथील नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. मुस्लिम मोहल्ल्यात होत असलेल्या दूषित पाणी पुरवठ्याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पाहणी देखील केली, मात्र दूषित पाणी पुरवठा सुरूच असल्याने ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहेत. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना खर्डी शहर अध्यक्ष शगीर शेख यांनी ग्रामपंचायतला निवेदन देऊन लवकरात लवकर शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी केली असून शुद्ध पाणी पुरवठा न झाल्यास मनसेकडून आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील दिला आहे.
वॉर्ड क्रमांक 3 मध्ये आम्ही राहतो. आमच्या इथे पूर्ण एरियाला पाणी गटारीचं येतं. 5-6 महिने झाले. इथे ग्रामपंचायत आमच्या इथे काही एक लक्ष देत नाही. आम्ही हे दरवेळेस पाणी येतं, दरवेळेस बाटल्या भरून भरून नेतो आणि दाखवतो आणि सांगतो पण आम्ही की आमच्याकडे जरासं लक्ष द्या, आमच्या गटारीतल्या पाईपांची सुधारणा करा, पण काही आमची दखल कोणी घेत नाही.
का आजारी पडतात ना माणसा.
हे पाणी बघा, पाणी किती घाण आहे. बाजूला व्हा काका, बाजूला व्हा. बघा हे पाणी किती घाण आलंय. हे असं पाणी प्यायचं का आम्ही? दरवेळेस आम्हाला आजार पण येतात ह्या पाण्यामुळे. आमचे पोट जुलाब होत, पोट दुखतात, जुलाब होतात, उलट्या होतात, अनेक आम्हाला रोग सुरू झाले त्याच्यामुळे.
वांटी जुलाबा चालू आहे. ताप ताप आहे, ताप, वांटी, सर्दी, जुकाम.
आणि त्याच्यावर पण काही सोल्युशन काढत नाही.
पाणी रेग्युलर येत नाही, हप्त्यातून दोनदा एक तर येतं फक्त.
नळपट्टी भरणार नाही.
नळपट्टी भरू शकणार नाही आम्ही.
यावेळेस आम्ही इतके वैतागलेलो आहे की आता आम्ही नळपट्टी पण भरणार नाही.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.